राधेकृष्ण मित्रांनो, प्रथम आपण श्रीकृष्णाचं नाव घेऊन श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. आज आपण केळीच्या बागेत आलेलो आहे मित्रांनो. ही आपली केळीची बाग आहे. केळीच्या बागेमध्ये आपल्याला मच्छरसाठी आपण आज फवारणी घेणार आहे. तर मच्छरची फवारणी कोणची घ्यायची त्यासाठी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. तर मच्छरच्या फवारणीसाठी आपल्याला बघा ही क्लोरो ही क्लोरो म्हणून टाटाचं घ्यायचं आहे मित्रांनो. टाटा प्रोडक्ट वापरायचा, टाटाचा क्लोरो. आणि हो ही फेंडॉल, ही फेंडॉल फिफ्टी ई सी म्हणून येतो मित्रांनो, फिफ्टी ई सी म्हणून येतो, हा फेंडॉल वापरायचा आहे मित्रांनो. तर आपण ही क्लोरो आणि हे फेंडॉल ह्याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन तयार करायचं आहे. तर ही कॉम्बिनेशन केलेलं ह्या पट्ट्यामधून मधून ज्या ठिकाणी पाला जास्त आहे मित्रांनो त्या पाल्याच्या पट्ट्यातून फवारायचं आहे. तर ही फवारताना ह्या क्लोरोचं प्रमाण, ही क्लोरो लिटरसाठी एक मिली आणि ही फेंडॉल लिटरसाठी एक मिली, हे असं मिळून ही क्लोरो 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 पंपासाठी वीस मिली वापरायचं आहे आणि फेंडॉल पंपासाठी वीस मिली, म्हणजे वीस मिलीसाठी आपलं टोटली चाळीस मिली औषध तयार होतं आहे मित्रांनो. ही वीस वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला ही टोटल दोन्ही मिळून चाळीस मिली औषध वापरायचं आहे मित्रांनो. ही मी समजलं का मी सांगितलेलं? ही कॉम्बिनेशन करायचं आहे. ही क्लोरो वीस मिली आणि फेंडॉल वीस मिली ही दोन्ही वीस लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे मित्रांनो, वापरायचं आहे आपल्याला. आणि मग ही मधून असं पट्ट फवारून घ्यायचे आहेत सगळं मित्रांनो. <clears throat> दोनच मिनटात तुम्हाला ही लाईव्ह शूटिंग दाखवतो मित्रांनो. आणि आपण मित्रांनो आता आपण फवारायला चालू करू औषध मित्रांनो. हो का मित्रांनो, हे अशा पद्धतीनं आपण हे औषध फवारून घ्यायचं मित्रांनो. ह्या पट्ट्यात एकदा, ह्या पट्ट्याकडे एकदा, हे असं औषध फवारून घ्यायचं मित्रांनो. याच्यामुळं सर्व रान आपलं कव्हर होतंय, रान कव्हर होतंय व सगळीकडचं मच्छर सगळीकडचं मच्छर ही मरून जातात आहे. तेवढ्यासाठी आपल्याला हे असं मित्रांनो फवारून घ्यायचंय. पाण्याचं पाणी आपलं औषध केलेलं वर जाऊ नये मित्रांनो. ही सगळं औषध असं खाली खाली हात करून फवारायचं आपल्याला.